शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण प्रगतशील बागायतदार मयूर घाटमे सर यांच्या डाळिंब प्लॉटवरती आलेलो आहोत. आज तारीख आहे 11 सप्टेंबर. कंटिन्यू ह्या वर्षी मे, जून, जुलैमध्ये पाऊस पडलेला आहे, तरीसुद्धा ही जी बाग पाहत आहे एकदम उत्तम दर्जाची, उत्तम क्वालिटीची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर प्रत्यक्ष आपण शेतकऱ्याकडून त्यांचं मनोगत व्यक्त करून घेऊया, त्यांना केरन टेक्नॉलॉजी यूज केल्यानंतर त्यांना काय अनुभव आला ते. तर सगळ्यात प्रथम तुम्हाला मातीमध्ये बदल काय वाटला?
माती म्हणजे रान भुसभुशीत झाले.
हां.
पांढरी मुळी चालायला एकदम ओके कार्यक्रम झालेला आहे त्याचा.
हां.
पांढरी मुळी आहे ना, रान भुसभुशीत असल्यामुळे पांढरी मुळी फास्ट चालते ना, आणि ती निमेटोड बी नाही तसं.
हां.
आणि रानाला मुळी जेवढी चलन तेवढं झाड वर त्याच्यात.
आणि चकाकी, शायनिंग, साईज कशी वाटते?
शायनिंग बघू शकता. एकच नंबर आहे साईज आणि शायनिंग. शायनिंगचा नादच नाही, कारण साईज बी आहे ना. मग आता 150 150 फळे झाड आले तरी साईज आहेच ना. 200 200 फळे झाड झाड.
झाली परिस्थिती पाहता झाडाला एवढा माल असताना सुद्धा झाडाला शायनिंग ग्लेजिंग खूप चांगली आहे. आणि विशेषतः म्हणजे माल असून पण वरती शेंडा पण चालू आहे.
ते लय महत्वाचं आहे.
हा.
ते लय महत्वाचं.
वरती शेंडा पण चालू आहे.
झाडाचं आणि किती
त्या झाडाला बघू शकता 200 200 बाराच फळ भारी.
झाड सोड नाही त्यामुळे ते खूप जबरदस्त प्लॉट.